हॅलो फ्रेंड्स, Special menu या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती मी ऐश्वर्या तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना आपण नाचणीचे खिसे पापड कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तर नाचणीचं सत्व तयार करून त्यापासून मस्त कुरकुरीत जिभेवर ठेवताच विरघळणारे आणि हेल्दी असे हे जे पापड आहेत ते आपण एकदम साध्या सोप्या भाषेमध्ये परफेक्टली कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तर लहान मुलांसाठी किंवा कोणालाही खूप जास्त हेल्दी असे हे पापड तयार होतात. तर नाचणीचं सत्व तयार करून त्यापासून कोंडा बाजूला काढून पीठ तयार करून आपण हे जे पापड आहे ते बनवणार आहोत. तर हे पापड कसे बनवायचे हे पाहण्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. तर नाचणीचे पापड बनवण्यासाठी अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये मी या इथे नाचणी घेतलेली आहे. तर नाचणीला नागली किंवा रागी असंही म्हणतात. नाचणीमध्ये माती, रेती, खडे वगैरे असतात, म्हणून आपल्याला नाचणी सुरुवातीला स्वच्छ अशी निवडून घ्यायची आहे आणि दोन ते तीन पाण्याने आपल्याला नाचणीला धुवून घ्यायचं आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता नाचणीला व्यवस्थित असं चोळून धुतल्यानंतर नाचणीमधून कशा पद्धतीने गढूळ पाणी बाहेर निघतं ते. तर दोन ते तीन वेळा या इथे स्वच्छ अशी ही जी नाचणी मी धुवून घेतलेली आहे आणि आपल्याला जवळपास रात्रभर ही जी नाचणी आहे ती भिजण्यासाठी ठेवून द्यायची आहे. तर रात्रभर या इथे ही जी नाचणी आहे ती मी भिजवून घेतलेली आहे. तर नाचणी कशा पद्धतीने फुललेली आहे किंवा भिजलेली आहे ते आपण नाचणीच्या कलरवरून या इथे ओळखू शकतो. तर नाचणीमध्ये खडे असतात म्हणून आपल्याला अशा पद्धतीची एक चाळणी घ्यायची आहे आणि अलगद वरची जी नाचणी आहे ती हळूवारपणे आपल्याला हाताने काढून अशा पद्धतीच्या चाळणीमध्ये ठेवायची आहे, जेणेकरून खडे वगैरे पाण्यामध्ये शिल्लक राहतील आणि अलगद वरची जी नाचणी आहे ती आपण काढून घेणार आहोत. तर पा नाचणीमध्ये असणारं जे पाणी आहे ते चाळणीच्या साहाय्याने आपल्याला ड्रेन करून घ्यायचं आहे आणि एखाद्या सुती किंवा कॉटनच्या कपड्यामध्ये आपली जी नाचणी आहे ती आपल्याला बांधून ठेवायची आहेत. तर या नाचणीला आपण अंकुरित करणार आहोत, म्हणजेच नाचणीला आपण मोड आणणार आहोत. यासाठी कॉटनच्या कपड्यामध्ये ही जी नाचणी आहे ती व्यवस्थित घट्टसर अशी आपल्याला बांधून ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या नाचणीला छान असे मोड येतील. यासाठी आपल्याला कॉटनच्या कपड्यामध्ये अगदी घट्टसर असं हे जी गाठ आहे ती बांधून घ्यायची आहे आणि उबदार अशा ठिकाणी जवळपास बारा ते तेरा तासांसाठी आपल्याला हे जे नाचणीचं बांधलेलं गाठोडं आहे ते तसंच ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून नाचणीला व्यवस्थित असे मोड येतील. तर आता उन्हाळा चालू आहे, टेम्परेचर जास्त आहे, त्यामुळं हे जे मोड आहेत ते पटकन येतील. पण उन्हाळा कमी असेल, टेम्परेचर कमी असेल तर त्यावेळी हे जे मोड आहेत ते पटकन येत नाहीत. यासाठी आपल्याला कॉटनच्या कपड्यामध्ये अशा पद्धतीने व्यवस्थित असं हे जे नाचणीचं गाठोडं आहे ते बांधून ठेवायचं आहे आणि एखाद्या उबदार ठिकाणी आपली ही जी भांडं आहे किंवा आपली जी नाचणी आहे ती व्यवस्थित अशी ठेवून द्यायची आहे, जेणेकरून व्यवस्थित असे मोड येतील. तर जवळपास बारा तास मी असंच हे जे ताट आहे किंवा हे जे भांडं आहे ते ठेवलं होतं. त्यानंतर आपल्या नाचणीला कशा पद्धतीने मोड आले आहेत हे पाहूयात. तर बारा तासानंतर या इथे तुम्ही पाहू शकता आपल्या नाचणीला छान असे मोड आलेले आहेत. नाचणी व्यवस्थित अशी अंकुरित झाली की आपल्याला फॅन खाली दोन ते तीन दिवस नाचणी वाळवून घ्यायची आहेत. जर नाचणी उन्हामध्ये वाळवली तर आपले पापड तुटू शकतात, फाटू शकतात, म्हणून आपल्याला फॅन खाली किंवा कोवळ्या उन्हामध्येच नाचणी वाळवून घ्यायची आहेत. नाचणी वाळल्यानंतर आपल्याला गिरणीतून त्याचं बारीकसर असं पीठ दळून आणायचं आहे. हे जे पीठ आहे ते आपल्याला चाळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये असणारा जो कोंडा आहे तो कोंडा टाक काढून टाकायचा आहे. तर यासाठी मी एक पसरट भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्याला आपल्याला कॉटनचं किंवा कोणतंही जे कापड तुमच्याकडे अवेलेबल असेल ते कापड अशा पद्धतीने टाईट असं बांधून घ्यायचं आहे आणि या कपड्याने आपल्याला हे जे पीठ आहे ते वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे, जेणेकरून एकदम बारीक असं जे पीठ आहे ते खाली पडेल आणि त्याचा जो कोंडा आहे तो त्या कपड्यावरती राहील. तर यासाठी आपल्याला हातानेच अशा पद्धतीने हे जे पीठ आहे ते चाळून घ्यायचं आहे. जे बारीक पीठ आहे ते कपड्यातून खाली पडेल आणि जो कोंडा आहे तो कपड्यावरती अशा पद्धतीने राहील, म्हणून आपल्याला थोडेसे पेशन्स ठेवून अशा पद्धतीने हे जे पीठ आहे ते व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. तर या इथे पाहू शकता नाचणीमध्ये असणारा जो कोंडा आहे तो अशा पद्धतीने कपड्यावरती राहिलेला आहे. तर हा जो कोंडा आहे तो काहीच कामाचा नाही, म्हणून तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि यामधून पडलेलं जे पीठ आहे ते आपल्याला पापड बनवण्यासाठी वापरायचे आहेत. तर सर्व जे पीठ आहे ते मी अशाच पद्धतीने चाळून घेते. जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये हे पापड बनवणार असाल तर तरीही तुम्हाला या स्टेप्स फॉलो करायच्या आहेत, जेणेकरून आपले जे पापड आहेत ते छान कलरमध्ये आणि हेल्दी असे तयार होतील. तर सेम त्याच मेथडने मी जे आपलं पीठ आहे ते गाळून घेते, जेणेकरून आपल्या पिठामध्ये असणारा जो कोंडा आहे तो व्यवस्थित असा बाहेर निघेल. तर अर्धा किलोचं जे पीठ आहे ते चाळून घेण्यासाठी किंवा गाळून घेण्यासाठी जवळपास मला पंधरा ते वीस मिनिटे या इथे लागली. तर आपल्या पिठातून अशा पद्धतीचा जो कोंडा बाहेर निघालेला आहे तो काहीच कामाचा नसतो, आपण तो फेकूनच देणार आहोत. पण आपल्याला जे मस्त बारीक असं जे पीठ भेटलेलं आहे त्या पिठापासून आपण आपले जे पापड आहे ते बनवणार आहोत. तर पिठासाठी पाण्याचं प्रमाण कसं ठरवायचं हे मी तुम्हाला सांगते. तर कुकरचा पाऊण डबा या इथे पीठ भरलेलं आहे. जितकं पीठ आपण घेणार आहोत सेम तितकंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण कमी जास्त करायचं नाही, जितकं पीठ तितकंच आपल्याला पाणी वापरायचं आहे. त्यानंतर घरी अवेलेबल असणारा जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमचाने सर्व मसाल्यांचं माप मी या इथे घेतलेलं आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने दोन चमचे मी जिरे घेतलेले आहेत आणि सेम त्याच चमच्याने या इथे मी तीळही घेतलेले आहेत आणि पोहे खाण्याच्या चमच्यानेच मी एक चमचा पापडखार या इथे घेतलेला आहे. तर हा पापडखार वजनी प्रमाणामध्ये दहा ग्रॅम इतका आहे. त्यानंतर यामध्ये आपला जो खाण्याचा डिंक असतो तो डिंकही मी पापडामध्ये ॲड करणार आहे, जेणेकरून आपल्या पापडांना व्यवस्थित अशी एक चकाकी येईल आणि आपले जे पापड आहे ते चिरणार नाहीत. तर तुमच्याकडे कडे अवेलेबल डिंक असेल तर तुम्ही तो वापरू शकता, नसेल अवेलेबल तरी तुम्ही तो स्किप करू शकता. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ वापरलेलं आहे आणि आपल्याला हे जे डिंक आहे ते थोडंसं क्रश करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पाण्यामध्ये पटकन विरघळेल आणि आपल्या पापडामध्ये ते न येता व्यवस्थित असे पिठामध्ये मिक्स होईल. तर या इथे एक मोठं भांडं मी गॅसवरती ठेवलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये जितकं आपलं पीठ आहे सेम तितकंच पाणी उकळण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर पाणी उकळल्यानंतर आपण जो मसाला तयार करून घेतला होता तो मसाला सुरुवातीला या पाण्यामध्ये ॲड करूयात. तर मसाला ॲड करून झाल्यानंतर पाण्याला थोडीशी उकळी येण्याची आपण वाट पाहूयात. पाण्याला व्यवस्थित अशी उकळी आली की आपलं जे आपण चाळून घेतलेलं पीठ होतं ते पीठ या पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर पीठ मिक्स केल्यानंतर पटकन या पिठाला पाण्यामध्ये मिक्स करायचं नाही, तर अशा पद्धतीने लाटण्याने मी दोन ते तीन होल पाडून घेणार आहे आणि लगेचच आपल्याला झाकण लावून हे जे पातेलं आहे ते कव्हर करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम लो करायची आहे. उकळलेलं पाणी पिठावरती येईपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. या काळामध्ये आपलं जे पीठ आहे ते पीठ व्यवस्थित असं वाफललं जातं, आपल्या जे कणकेची व्यवस्थित अशी खिसी तयार होते आणि आपले पापड खुसखुशीत बनतात. म्हणून आपल्याला पिठावरती पाणी येईपर्यंत गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून थोडीशी वाट पाहायची आहे. तर या इथे पाच ते सहा मिनटं मी असंच थांबले होते. आपल्या पिठावरती पाणी आल्यानंतर आपण लाटण्याचा वापर करून हे जे पीठ आहे ते एकाच डायरेक्शनमध्ये घेरायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण या इथे चुकायचं नाही, जितकं पीठ तितकंच पाणी वापरायचं आहे, कारण आपली जी नाचणी आहे ती थोडीशी शुष्क असते, त्यामुळे जास्तीचं पाणी हे जे पीठ आहे ते शोषून घेत नाही. जितकं आपलं पीठ आहे तितकंच आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे आणि एकाच डायरेक्शनमध्ये हे जे पीठ आहे ते व्यवस्थित असं आपल्याला घेरून घ्यायचं आहे. जर आपलं जे कणिक आहे ते आपण व्यवस्थित असं शिजवलं नाही किंवा घेरलं नाही तर आपले पापड शंभर टक्के चिरू शकतात, फाटू शकतात, ते व्यवस्थित असे बनणार नाहीत. म्हणून आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती हे जे कणिक आहे ते व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. कणकेला एक वेगळ्याच प्रकारची शाईन येते आणि कणिक थोडंसं घट्ट झाल्याचं आपल्याला जाणवतं. पीठ घेरताना आपल्या हाताला ते जड लागतं आणि ते चिकटसर असं बनतं. तर तुम्ही ते पाहू शकता, आपल्या पिठाला छान असा कलर आलेला आहे. पीठ व्यवस्थित असं घेरून झाल्यानंतर लो टू मीडियम फ्लेमवरती झाकण लावून आपल्याला कमीत कमी पाच मिनिटं तरी हे जे पीठ आहे ते थोडंसं वाफवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित असं शिजेल.
पीठ व्यवस्थित असं वाफलल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता की ते पातेल्यापासून थोडंसं वेगळं झालेलं आपल्याला दिसून येतं. ते पातेल्याला कुठंही चिटकत नाही. मग त्यावेळी आपलं पीठ व्यवस्थित असं शिजलेलं आहे असं आपण समजू शकतो. तर या इथे आपल्या हाताला हे जे लाटणं आहे ते खूप जड झाल्यासारखं जाणवेल, मग त्यावेळी आपलं जे पीठ आहे ते शिजलेलं आहे असं आपण समजू शकतो. तर पीठ आपलं व्यवस्थित असं शिजलेलं आहे. पीठ गरम आहे तोपर्यंतच आपल्याला ते व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. म्हणून मी इथे एक पॉलिथिनची पिशवी घेतलेली आहे आणि या पिशवीला थोडंसं तेल लावून हे जे कणिक आहे ते कणिक यामध्ये ॲड करून घेते आणि आपल्याला हे जे कणिक आहे ते व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. पॉलिथिनच्या पिशवीमध्ये हे जे कणिक आहे ते टाकल्यानंतर आपल्याला पटापट हे जे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. तर पॉलिथिनमधून तुम्हाला तुमच्या हाताला चटके बसत असतील तर तुम्ही एखादं ओलं कापड किंवा हँड ग्लोव्हचा वापर करूनही हे जे कणिक आहे ते व्यवस्थित असं मळून घेऊ शकता. तर या इथे मी एक ओलं कापड घेतलेलं आहे आणि या कापडाचा उप-, वापर करून हे जे कणिक आहे ते मी व्यवस्थित असं मळून घेते. तर कणिक व्यवस्थित मळलं गेलं नाही तर आपले पापड चिरू शकतात, त्यामुळे आपल्याला पटापट कणिक गरम आहे तोपर्यंत ही प्रोसेस करून घ्यायची आहे. तुमच्या हाताला सोसवेल इतपत हे जे कणिक आहे ते थंड झालं की दोन ते तीन थेंब तेलाचे आपल्याला वापरायचे आहेत. सुरुवातीला आपलं हे जे कणिक आहे ते थोडंसं पातळ झालं आहे असं आपल्याला वाटेल, पण नाही, जसजसं हे कणिक थंड होत जाईल तसतसं ते घट्ट होत जातं. म्हणून आपल्याला पाण्याचं जे प्रमाण आहे ते तंतोतंत ठेवायचं आहे. तर एखादा चमचा वापरा आणि त्या चमच्याने सेम आकाराचे पापड तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. तर या इथे प्रेस यंत्रामध्ये हे जे पापड आहेत ते मी बनवून घेतलेले आहेत. खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळही नाहीत, अशा पद्धतीचे हे पापड बनवायचे आहेत. तर पापडाला कुठेही चिरा गेलेल्या नाहीत, व्यवस्थित असे हे पापड तयार झालेले आहेत. तर तुम्हाला कोणत्या आकाराचे पापड हवे आहेत त्या आकाराचे पापड तुम्ही इथे नक्कीच बनवू शकता. तर सेम त्याच मेथडने मी सर्व पापड या इथे करून घेते. तर पापड अगदी ट्रान्सपरंट असा होतो, यामध्ये डिंक आपल्या आपण वापरलेला आहे त्यामुळे खूप छान शाईन येते पापडावरती. तर सेम त्याच मेथडने मी सर्व जे पापड आहे ते इथे करून घेतलेले आहेत. तर तुम्हाला अशाच मेथडने कितीही किलोचे पापड तुम्ही इथे करू शकता. फक्त पाण्याचं जे प्रमाण आहे ते तंतोतंत या इथे वापरायचं आहे. आणि नाचणी भिजवण्यापासून तर त्याचं जे सत्व आहे ते काढण्यापर्यंतची जी प्रोसेस आहे ती खूप जास्त लेंदी आहे, पण हे जे पापड आहे ते तितकेच हेल्दी असे बनतात. तर एवढ्या पिठामध्ये जवळपास चाळीसभर पापड या इथे तयार झालेले आहेत. दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये हे जे पापड आहेत ते मी वाळवून घेतलेले आहेत. आपल्या पापडांना आलेला जो शाईन आहे किंवा कलर आहे तुम्ही तो पाहू शकता. आपण नाचणीचं सत्व तयार करून यामध्ये जो कोंडा आहे तो बाजूला काढून टाकलेला आहे, तरीही हे जे पापड आहे ते थोडेसे काळपट असेच बनतात, कारण आपण खिसी घेऊन हे पापड बनवलेले आहे.
दोन ते तीन दिवस उन्हामध्ये वाळल्यानंतर हे पापड तळण्यासाठी तयार होतात. तर कडकडत्या तेलामध्ये हे जे पापड आहेत ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर हाय फ्लेमवरती मी तेल गरम केलं आणि त्या तेलामध्ये हे जे पापड आहेत ते इथे मी तळून घेते. तर त्याचं जे मेन आकार होता त्या आकारापेक्षा डबल टिब्बल असे हे पापड फुलतात. तर सेम त्याच मेथडने आपल्याला हाय फ्लेमवरती हे पापड तळून घ्यायचे आहेत. तर हे पापड बनवताना खूप जास्त मेहनत आहे, त्या मेहनतीमागे फळही तेवढंच चांगलं आहे, कारण हे पापड खूप जास्त चवीला चांगले लागतात आणि शिवाय हेल्दीही आहेत. तर इतकी सारी मेहनत घेऊन हे जे पापड आहेत ते मी माझ्या मुलीसाठी बनवलेले आहेत. खूप जास्त हेल्दी असे हे पापड आहेत. तर तुम्ही तुमच्या मुलांसाठी अशा प्रकारचे पापड एकदा नक्की ट्राय करून पहा. मस्त कुरकुरीत जिभेवर ठेवताच विरघळणारे आणि तितकेच टेस्टी असे हे जे पापड आहेत ते या इथे तयार झालेले आहेत. तर एक पापड मी तुम्हाला तोडून दाखवते. पापड कुठेही तेलकट होत नाही, तो अगदी शुष्क असाच असतो. तर तुम्हीही अशा प्रकारचे पापड एकदा नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.